महिलांनी सक्षमपणे आपली कर्तव्य पार पाडावीत. डॉक्टर मनीषा यादव. महिलांनी जर कोणत्याही दबावाला बळी न पडता सक्षमपणे आपली कर्तव्य पार पाडली तर देश प्रगतीपथावर जाण्यास मदत होईल. त्यासाठी स्त्रियांनी आपल्या भविष्यासाठी आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन अस्थिरोगतज्ञ डॉक्टर मनीषा यादव यांनी केलं. त्या जिल्हा परिषद शाळा तळवडे येथे ग्रामपंचायत व शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी राजमाता जिजाबाई व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीषा यादव, सरपंच प्रियंका पाटील, प्रेरणा फाउंडेशन शिराळाच्या प्रमुख कल्पना गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी प्रभावती भोसले, सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, समुदाय आरोग्य अधिकारी सायली आवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेत माता पालकांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये 100 मीटर धावणे स्पर्धा प्रथम क्रमांक भाग्यश्री पाटील, द्वितीय ज्योती गायकवाड, तृतीय वैशाली चव्हाण. लिंबू चमचा स्पर्धा प्रथम गौरवी पाटील, द्वितीय अश्विनी सुतार, तृतीय शीतल माने. संगीत खुर्ची स्पर्धा प्रथम स्मिता पाटील, द्वितीय पूजा पाटील, तृतीय ज्योती गायकवाड. रांगोळी स्पर्धा प्रथम अनुराधा पाटील, द्वितीय भाग्यश्री पाटील, तृतीय शीतल माने. उत्तेजनार्थ प्रथम तनुजा पाटील, द्वितीय ज्योती गायकवाड यांनी उज्ज्वल यश संपादन केलं. त्याबद्दल त्यांचा बुके, पेन व वही देऊन गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर यादव यांनी माता पालकांना प्रोत्साहन देणारे मार्गदर्शन केलं. सरपंच प्रियंका पाटील, ग्रामविकास अधिकारी प्रभावती भोसले, सायली आवळे, शिक्षिका गौरी गायकवाड, स्नेहल पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. सर्व विद्यार्थिनी साड्या नेसून आल्या होत्या. यावेळी अंगणवाडी ताई अनुराधा पाटील, सुनीता पाटील, अरुणा पाटील, विकास माने व सर्व माता पालक उपस्थित होते.
आरोग्य किंवा असं काही विषय मी मांडण्यापेक्षा एक थोडासा वेगळा विषय म्हणून मी मांडते. तर बघा, आयुष्य म्हणजे काय, आयुष्य म्हणजे काय किंवा जीवन म्हणजे काय? राहू दे, बस बस. जीवन म्हणजे काय? तर आयुष्य म्हणजे आपलं फक्त लाईफ किंवा आपलं जीवन जगणं हे नव्हे, तर त्या आयुष्यामध्ये आपला निसर्ग, आपला समाज आणि आपला हा देह, आपलं शरीर आणि आपलं मन अशा सगळ्या चारी गोष्टी एकत्र येऊन हे आपलं आयुष्य किंवा हे जीवन बनतंय. तर निसर्ग आणि समाज हे त्या नियमाप्रमाणे चालू आहे किंवा ते त्या नियमाप्रमाणे सगळं दैनंदिन त्याचं चालू आहे, समाज आणि निसर्ग याचं. बिघाड कुठं होतंय तर आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात. तर मी आज तुम्हाला जे मार्गदर्शन करणार आहे ते आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य. आता तुम्हाला वाटेल की शारीरिक आरोग्य तर माहिती आहे आम्हाला सगळं, काय सगळ्यांना सगळं माहिती आहे, यूट्यूब मोबाईलमुळे सगळं नॉलेज आहे, फक्त कसं आहे कळतंय पण वळत नाही. हां, तर थोडं माझ्याकडून काही जरी तुम्हाला वळलं तर मी आजच्या मार्गदर्शनाचं साफल्य झालं असं मी समजेल. आता बघा, शारीरिक आरोग्य म्हणजे यात काय करायचंय की शारीरिक आरोग्यामध्ये त्या टप्पे आहेत, आहार, व्यायाम आणि औषध. हा, योग्य आहार, योग्य व्यायाम आणि योग्य औषध. हा, तर मी एक्सप्लेन करते की आहार म्हणजे काय, तर आपल्या खेडेगावात तरी चांगल्या पालेभाज्या, सगळं धान्य अगदी व्यवस्थित मिळतंय, पण त्याबद्दल सुद्धा आपल्याला नॉलेज नाहीये की काय खावं काय नको, मुलांना काय द्यावं, वयस्कर लोकांना काय द्यावं, मध्यमवर्गीय लोकांनी काय खावं. तर जास्त विचार न करता मी एक आयुर्वेदानुसार संकल्पना जी आहे की षडरसात्मक आहार. षडरसात्मक आहार म्हणजे काय? मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय हे रस आहेत. रस म्हणजे चव, मधुर म्हणजे गोड, आंबट, तिखट, खारट अशा 6 चवी आहेत. आपल्या ताटात ते सगळ्या चवी असणारं अन्न असावं. म्हणत नाही मी रोज हे कंपल्सरी झालंच पाहिजे किंवा काय, पण जेवढं शक्य होईल गोड पण असावं, खारट पण असावं, आंबट पण असावं, कडू देखील असावं. तर हे षड्रसात्मक आहेत. ते आहार आपल्या शरीरात जिथं जिथं कमी जास्त जे काही फिजिओलॉजिकल किंवा केमिकल बॅलन्स इम्बॅलन्स आहे तर ते बॅलन्स करण्याचं काम हे षड्रस करतात. षड्रस म्हणजे 6 चवी. आपण एक कसं आहे, गोड तर गोडच, मला गोड आवडतं म्हणलं की मी सगळं गोडच, मला तिखट आवडतं म्हणलं की तिखट तर आपल्याकडे भरपूर प्रमाणात असते, तिखटच जास्त. तर तसं न करता आहार हा कसा षड्रसात्मक असावा. आता मॉडर्न सायन्सनुसार कसं सांगायचं की आता बरंच निघालं एक्झरसाइज, वेट लॉस वगैरे, तर कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट हे आयुर्वेदाचं झालं षड्रसात्मक. आणि कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट यांचा समतोल कसा राखायचा, तर कार्बोहायड्रेट म्हणजे तुम्ही भात, भाकरी, चपाती हे सगळं. त्यानंतर प्रोटीन म्हणजे डाळी, उसळ, नॉनव्हेज असणाऱ्यांचं अंडी वगैरे हे प्रोटीन झाले. आणि फॅट म्हणजे आपलं तूप, तेल किंवा दूध, दही अशा गोष्टी म्हणजे फॅट. तर आपलं ताट करताना ह्या कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स करून आपला आहार असावा. एक तर एक, दूध तर दूध, भाकरी तर भाकरी. काही ना नुसताच भात खायची सवय असते, हो म्हणून घ्यायचं आणि भात खायचं, एक एक जण नुसतंच भाकरी खातात. तर असं नाही, महिला येत आहेत तर तुम्ही सगळ्यांनी नियम, कारण सगळ्या घराचं जे आरोग्य असते ते महिलांच्या हातात आहे. त्यामुळे महिलांनी हा बॅलन्सिंग डाएट हा फॉलो केला पाहिजे. त्याचबरोबर औषध. आता औषधाची एक गंमत सांगते तुम्हाला, जरा काय व्हायची सोय नाही, जरा डोकं दुखलं घेतली गोळी, जरा पित्त झालं घेतली गोळी, जरा पोट बिघडलं लगेच.
सगळं आहे, जवळ आहे, सगळं सोयीचं झाले. तर औषध सुद्धा, आता मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि मी नाही सांगायचं की औषध घेऊ नका. तुम्ही मला ह्या कसल्या डॉक्टर असता? डॉक्टरने औषध द्यायचं असते का घेऊ नका म्हणून सांगायचं असते? तर औषधाचा अतिरेक करू नका.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.